जागा वाटपात शिंदे मुख्यमंत्री केल्याची किंमत मोजताय, 4 खासदारांना डच्चू. भाजपनं एक यादी उमेदवारांची जाहीर केली, पण त्यात एकही महाराष्ट्राचा उमेदवार नाही. दादा शिंदेंच्या बंडाची किंमत 9 आणि 3 जागा. भाजपनं गोड बोलून दोघांचा गळा कापला. शिंदेसोबत 13 खासदार आलेत, त्यातील तिकीट कुणाला हे गुलदस्त्यात. तिच्या जागा वाटपावर मुंबईत अमित शहांच्या उपस्थितीत खलबतच झाली. 48 जागांच्या वाटपावर शहांची मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांसोबत 3 राऊंडची बैठक झाली आणि आता अंतिम शिक्कामोर्तब दिल्लीत भाजपच्या केंद्रीय निवड समितीच्या बैठकीत होईल. त्या बैठकीसाठी फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे दिल्लीत आलेत. अमित शहांच्या उपस्थितीत मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहावर मंगळवारी रात्री 10:30 वाजता शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये चर्चा झाली. दरम्यान त्यानंतर सकाळी 10:30 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली. तिसऱ्या टप्प्यातील चर्चा जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये झाली. जवळपास अर्ध्या तास तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये मंथन झालं. महाराष्ट्रातील 48 सूत्रांकडून मिळालेल्या माहिती दोघांच्या हाती यावरती बोलूया. पहिला फॉर्म्युला आहे भाजप 37 जागा लढणार, शिंदेच्या शिवसेनेला 8 जागा आणि अजित पवार गटाला 3 जागा मिळतील. म्हणजेच 22 जागांची मागणी शिंदेची शिवसेना करत असली तरी विद्यमान खासदारां एवढ्याही जागा शिंदेंना मिळणार नाहीत. दुसरा फॉर्म्युला, भाजप 36 जागा लढणारे, शिंदेच्या शिवसेनेला 8 जागा आणि अजित पवार गटाला 4 जागा मिळणार. म्हणजे जागा वाटपात दबदबा भाजपचाच राहील. हिंगोली भाजप उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. उत्तर पश्चिम मुंबई इथेही भाजप उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. कोल्हापूर भाजप धनंजय महाडिकांना उमेदवारी देण्याची शक्यता, राजेंद्र गावित भाजपकडून लढण्याची शक्यता आहे. आणि वाशिम यवतमाळ येथे भाजप शिंदेचे विद्यमान खासदार भावना गवळींऐवजी स्वतःचा उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. भाजपचा फॉर्म्युला 1 नुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादीला ज्या 3 जागा मिळू शकतात त्यात बारामती, रायगड आणि शिरूर या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे, ज्यात बारामतीतून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांची उमेदवारी निश्चित मानली जाते. जेवढ्या जागा शिंदेच्या शिवसेनेला मिळतील तेवढ्याच जागांची मागणी अजित पवार गटाकडून अमित शहांसमोर करण्यात आली आहे, ज्यात प्रामुख्यानं 9 जागांचा प्रस्तावही शहांसमोर ठेवण्यात आल्याचं कळतंय, ज्यात बारामती, माढा, सातारा, रायगड, शिरूर, परभणी, बुलढाणा, धाराशिव, गडचिरोली, चिमूर या जागांचा समावेश आहे. तर भाजपसोबत जाताना सत्ता स्थापनेवेळी जे कमिटमेंट करण्यात आलं ते कमिटमेंट पाळलं जाईल असं म्हणत मंत्री भुजबळांनी वायद्याची आठवण करून दिली आहे. भाजपनं जागा वाटपाचं सूत्र ठरवलंय. निवडून येऊ शकेल तीच जागा शिंदे गट आणि अजित पवार गटाला सोडायची. त्यासाठी भाजपनं 3-3 अंतर्गत सर्व्हे केलेत. त्याच आधारे जागांचं वाटप होईल. अजित पवारांना 3 किंवा 4 जागा मिळण्याची शक्यता, तसं त्यांनी बंडानंतरच्या पहिल्याच मेळाव्यात जाहीरही केलं होतं. इकडे मुंबईच्या बाबतीतही अमित शहांनी बारकाईने लक्ष ठेवलंय. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलारांकडून मुंबईतल्या 6 जागांचा आढावा अमित शहांनी घेतलाय. महायुती मुंबईत 6 पैकी किती जागा जिंकू शकते? पूनम महाजन आणि गोपाळ शेट्टींच्या जागा दुसऱ्या उमेदवारास दिल्यास परिस्थिती कशी असेल ही माहिती अमित शहांनी घेतली आहे. विशेष म्हणजेच भाजपनं मुंबईत भाजप 5 आणि शिंदे गटाला 1 जागेचा प्रस्ताव ठेवलाय, पण शिंदे गटाला हा प्रस्ताव मान्य नाही. तर भाजपने एकनाथ शिंदेंना काखेत दाबू नये असं म्हणत सन्मानपूर्वक जागा शिंदे गटाला मिळाव्यात असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. भाजपने 195 जागांची पहिली यादी जाहीर केली आहे. आता भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या दुसऱ्या बैठकीनंतर दुसरी यादीही जाहीर होईल. म्हणजेच पुढच्या काही तासात महाराष्ट्रातला फॉर्म्युला समोर येईल. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. आणि जवळपास अजित पवारांना 3 जागा आणि एकनाथ शिंदेंना 9 जागा देऊन या दोघांनीही जी ऐतिहासिक बंडखोरी केली त्या बंडखोरीची किंमत किती जागांची आहे हेच भाजपा हायकमांड या दोघांना दाखवून देत आहे का? कमेंट करा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.